नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पुस्नद येथे एकाच रात्रीतून पाच ठिकाणी धाडसी घरपोडी सुमारे पंचवीस लाखांचा मुद्देमाल चोरीस उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू सविस्तर वृत्त असे की पुस्नद तालुका शहादा येथील शरद बाबू पाटील सुनीता हिरालाल पाटील सुनीता काशीनाथ पाटील मीराबाई आनंदा कोळी आणि चुनीलाल पुणा मिस्त्री यांच्या बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून बुधवारी रात्री सुमारे दीड ते साडेतीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून पाचही घरांमध्ये जवळपास पंचवीस लाखांचा मुद्देमाल चोरून नेलाय शरद बापू पाटील हे गुजरात येथे आपल्या परिवारासह गेले असता त्यांच्या घराला कुलूप लावलेले होते तसेच सुनीता हिरालाल पाटील या शहादा येथे उपचार घेण्यासाठी खासगी दवाखान्यात दाखल होत्या तर गावातील सुनीता काशीनाथ पाटील या चाळीसगाव येथे प्रदीप मिश्रा यांच्या कथा श्रवणासाठी गेल्या होत्या त्याचबरोबर मीराबाई आनंदा कोळे आणि चुनीलाल पुना मिस्तरी हे देखील बाहेरगावी असल्याने चोरट्यांनी कुलूप लावलेल्या घरांवर आपले लक्ष करीत धाडसी चोरी यशस्वी केली आहे यात शरद बाबू पाटील यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कपाटात ठेवलेले पाच तोळ्यांची सोन साखळी तीन तोळ्यांच्या सोन्याच्या बांगड्या व दोन तोळ्यांच्या साखळ्या तसेच हातातील दोन सोन्याच्या अंगठ्या असा जवळपास पंधरा तोळ्यांचा मुद्देमाल गेल्याची माहिती शरद पाटील यांनी दिली त्याचबरोबर शरद पाटील यांच्या पत्नीने राहत्या घरातील देवघरात जवळपास दहा तोळे सोने ठेवले होते सुदैवाने ते चोरट्यांच्या हाती न लागल्याने अजून मोठे होणारे नुकसान टळले आम्ही शाळा गेलो आहोत तीन दिवसापासून मुलगाकडे आज सकाळी बाजूवाल्याने पाहिलं बघू इक कुलूप फुललेलं आहे तो आम्हाला फोन केला त्यांनी मग आम्ही चालू किती नुकसान झालं तुमचं काय चोरी झालं सोनं आणि चाल सोन सोनं बारा ग्रॅम बारा तेरा ग्रॅम चांदी पाच बार पाच बार पैसे चाळीस हजार रुपये चाळीस हजार रुपये इथं कपाटातच ठेवलेलं कपाटा